प्रतिपालकत्व अ, त्याच्या आधी मी दत्तक योजना ही सांगेन, कारण थोडं जवळजवळच्या बाबी आहेत. म्हणजे आमच्याकडे संस्थांमध्ये जी बालकं येतात त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात येणारी बालकं ही ही असतात की आई वडिलांनी सोडून दिलेली किंवा अविवाहित मातांची बालकं आहेत किंवा एखाद्या मुलीवरती, महिलेवरती काही अन्याय झालाय, सेक्शुअल अब्यूज झालाय आणि त्यातून तिची प्रेग्नन्सी राहिली तर असं मूल, किंवा कधी कधी जसं तुम्ही आत्ता मेन्शन केलं की दोन मुलींनंतर तिसरीही मुलगी झाली तर अशीही मुलं आपल्याला बालकल्याण समितीच्या समोर अ, सादर करून त्यांना आपल्या संस्थांमध्ये दाखल केलं जातं.
हं.
तर तिथून आपला प्रयत्न असतो की शून्य ते सहा वयोगटातली बालकं ही अडॉप्शनसाठी जावी, दत्तकासाठी जावी आणि जी उरतात बालकं किंवा जी संस्थांमध्ये आहेत, एकल पालक बालकं आहेत, कोणाचे पालक आजारी आहेत किंवा कोणाचे पालक जेलमध्ये आहेत, तर अशी जी बालकं आहेत ज्यांना गरज आहे अ, घराची, कुटुंबाची, तर अशा बालकांना जबरदस्ती संस्थांमध्ये ठेवण्यापेक्षा त्यांना एक कुटुंब मिळवून दिलं जातं. तेच प्रतिपालकत्व असतं.
येस.